नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. आज आपण बनवतोय गव्हाच्या पिठाचे तळलेले मोदक. तर कारण गव्हाच्या पिठाचे आपण उकडून पण मोदक करू शकतो, पण आज आपण बघतोय तळलेले मोदक. तर इथे बघा आपण दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतले, दोन चमचे आपण रवा घेतला आणि चिमूटभर मीठ घेतले. आणि आपण पोहे खातो ना त्या चमच्याने दोन चमचे मी इथे तेल गरम करून घेतले. थोडं माझ्याकडून जास्त झाले, असं वाफ यायला देऊ नका, कारण कदाचित मग आपलं कसं पीठ करपण्याची किंवा काळं होण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे थोडं कमी करा. मी इकडे पीठ चाळेपर्यंत तेल गरम करत ठेवले, त्याच्यामुळे जरा जास्तच झालं, पण धूर यायला देऊ नका. तर इथे असं व्यवस्थित मी घट्ट डो केला, हा मळून असं घट्ट मळायचं, गोळा आपण घट्ट ठेवायचा, कारण तुम्हाला माहिती आहे चपातीचा जेव्हा पण आपण हे करतो ना गोळा, तर त्यावेळेस थोडा वेळ जरी झाला तरी चपातीचं पीठ जसं लूज पडतं ना तसं हे पण लूजच पडतं, असं घट्ट होत नाही किंवा दगडासारखं होत नाही. त्यामुळे थोडा घट्ट मळा आणि ठेवा बाजूला. आता आपण पुरणाची तयारी करूया. तर इथे बघा कढईमध्ये मी दोन चमचे तूप टाकले आणि दोन वाट्या खोबरं घेतले. आणि खोबऱ्यात थोडंसं ओलावा असल्यामुळे मी थोडं पाणी मारून घेणार त्याचं, असं गरम करून पाच मिनटं थोडं गरम करून घ्यायचं खोबरं आणि नंतरच त्याच्यात गूळ टाकायचा. आता मी इथे ना दोन वाट्यांना पाऊण वाटी गूळ टाकलाय. तुम्हाला जास्त गोड पाहिजे असेल तर दोन वाट्यांना एक वाटी, दीड वाटी घालू शकता. तुम्हाला जसं गोड पाहिजे तसं तुम्ही करू शकता. तर मी पाऊण वाटीच वापरली आहे आणि खूप छान झाले म्हणजे चवीला असे, कारण मी मोदक खाल्लेत त्याच्यामुळे गोडी बरोबर होती. पण बघा आता तुमच्यावर आहे. इथे ड्रायफ्रूट्समध्ये पण आपण बघा काजू बदाम टाकलेत त्याच्यामध्ये बारीक तुकडे करून. खरं सांगायचं झालं तुम्हाला तर काजू बदाम ना दाताखाली येतात म्हणून मुलांना आवडत नाही. इथे बघा मी जायफळ टाकते आणि वेलची पूड पण टाकली आहे आणि छान असं पुरण परतून घेतलं आणि मस्तपैकी आपलं इथे बघा मोदकाचं पुरण तयार झालेलं आहे, एकदम खळखळीत सडसडीत असं. तर असं पुरण करून घ्या. ते आपण आता हे लाटायला घेऊया. इथे बा पुरण आपण बाजूला ठेवलं आणि आता मोदक आपण तयार करायला घेऊया. आणि हे जे मी सगळं दाखवले तुम्हाला, पुरण दाखवलं, पीठ मळलेलं दाखवलं, प्रमाण दाखवलं, तर ह्याच्याबरोबर आपण अशा सेम नारळाच्या करंज्या पण करणार आहोत. तर इथे बघा मी एक एक आपण पारी लाटून घेतली तरी चालणार आहे आणि चपाती मोठी आपण पुऱ्यांची घेतो ना तशी लाटून घेतली तरी चालणार आहे. जर आपल्याकडे खूप माणसं बाहेरची लोकं येणार असतील ना तर अशा पुऱ्या लाटून घ्यायच्या, का तर मोदक एकाच साईजमध्ये बनतात. आणि जेव्हा आपण लाटतो ना तेव्हा पुऱ्या पण बघा एक मोठी होते एक छोटी होते. फक्त त्याच्यात आपला फायदा काय असतो, ह्याचं जे कातरण येतं ना आणि पीठ वाढत राहतं तर ते कमी होतं. आता इथे बघा मी पुरीवर हे असं पुरण ठेवलं आहे आणि मग असं साईडला ठेव हे करून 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 आपण मस्तपैकी असा मोदक तयार केला आहे. व्यवस्थित लक्ष देऊन बघा मी कसा मोदक तयार केला आणि एकदम सोपा आहे मोदक करणं, काहीच कठीण नाही आहे, हातातच पकडायला पाहिजे असं काही नाही आहे. हे बघा असे सगळे मोदक मी तयार करून घेतलेत. इथे छान होतात मोदक. अजून तुम्हाला पातळ पाहिजे तर पातळ करू शकता, पण चपाती एवढी पुरी आपली पातळ होती त्याच्यामुळे मोदकसुद्धा आपले छान खुसखुशीत झाले आहेत. मोहन आपण घातले त्याच्यामुळे कसं घरात जर मोठी वयस्कर माणसं असतील तर त्यांनाही खायला एकदम सोपं जातं आणि अगदी दात नाही आहेत म्हणून कडक झाले आहेत असंही झालेलं नव्हतं, सॉफ्टनेस पण तेवढाच होता. मी दाखवते तुम्हाला आता आपले तळून झाल्यानंतर मी तुम्हाला एक ट्रायल दाखवणार आहे मोदकाची. तर काय करायचं, तेल गरम करून घ्यायचं, पण एवढंही तेल नाही गरम गरम करायचं की टाकल्याबरोबर ते काळे होतील असे. तर वाफ येता कामा नये तेलाची. तेल नुसतं गरम झालं की सोडायचे आणि गॅस बारीक करून ना ह्यांना चांगले खमंग भाजू द्यायचे, एकदम वरून काळे नाही करायचे, हलवत राहायचे असे, जेणेकरून ते सगळ्या साईडने जसे आपण गुलाबजाम तळतो ना तसे सगळ्या साईडने व्यवस्थित तळू देत. तांबूस झाले तरी चालतील, पण क गहू आहे तो कच्चं राहता कामा नये. गव्हाचे मोदक जर कच्चे राहिले तर ते चांगले लागत नाहीत. आणि मैदा कसा पटकन तयार होतो, गव्हाला जरा वेळ लागतो, मैद्याचे पटकन तळले जातात. त्यामुळे गॅस बारीक ठेवून छान सगळ्या साईडने आपण परतत राहायचं त्यांना असे आणि मस्तपैकी असे तांबूस करून काढायचे. बघा किती छान आपले मोदक तळले गेले आहेत ते. आणि इथे असे आपले मोदक तयार झाले. आता बघा मी काय केलंय, सगळं आपलं सारण पीठ सगळं सगळं तेच आहे. तर आता आपण ओल्या नारळाच्या करंजासुद्धा त्याच्यातच केल्या आहेत. फक्त काय केलंय, पारीला अजून थोडं मी मोठं लाटून घेतले, कारण करंजीची साईज थोडी आपली मोठी असते ना, म्हणून थोडं लाटणं फिरवून त्या पुरीवर पसरून घेतली आणि त्याच्यात पुरण भरले. इथे तुम्हाला मी ओल्या नारळाच्या करंजासुद्धा दाखवले. तर आपले हे दोन पदार्थ तयार झाले. आणि माझ्या ना घरी तुम्हाला मी सांगेन की आमच्याकडे ह्याचे पाच पदार्थ लागतात. मग असंच काहीतरी डोकं चालवावं लागतं की पाच गोडाचे पदार्थ केले तर कसे खाणार ना एवढे ते पाच पाच प्रकार, जेवण कधी जेवणार असं होतं. त्याच्यामुळे ह्याच्यातच आम्ही करंजा, पुऱ्या, ह्याचे लाडू असं काय काय बनवतो पाच प्रकार. तर इथे बघा मी करंजा पण तशाच त्याच तेलामध्ये तळते. तुम्ही माझ्या चॅनेलवर जर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ह्या करंजासुद्धा मी जसे मोदक तळले ना तशाच तळते, कारण गॅस आपण फास्ट करायचा नाही आहे, तेल आपलं चांगलं गरम आहे तर व्यवस्थित आणि असं वरून असं डुबवत राहायचं त्यांना थोडं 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 हलवत. तर इथे बघा असं मी व्यवस्थित ढवळून त्यांच्या अंगावर पण वरून तेल लावून घेतलं, सुके ठेवायचे नाहीत त्यांना. मग छान त्यांच्या अंगावर असे फोड येतात आणि करंजा पण आपल्या तेवढ्याच खुसखुशीत झालेल्या होत्या.
तर ह्यांना पण बारीक गॅसवर चांगले लाल होईपर्यंत आपण भाजून घ्यायच्या. हे बघा इथे. तर आम्ही हां तुम्हाला पुढचं सांगते. तर आपण आम्ही ना धिरडे पण करतो ते, त्याच्यानंतर ह्याचे लाडू असे पाच प्रकार तयार करतो घरी आमच्या. आता झाला गणपती यायला, लवकरच गणपती येतील. इथे अशा आपल्या करंज्या पण तयार झाल्या आहेत. तर तुम्ही अशा माझ्या पद्धतीने नक्की करून बघा, किती पटकन आणि छान आणि खुसखुशीत होतात त्या. हे बघा आता आपण एका प्लेटमध्ये घेऊया हे सगळं. आता मोदक दाखवते तुम्हाला किती खुसखुशीत झालाय तो. बघा इतका पटकन तुटतोय तो. तर अशा करा तुम्ही या गणपतीला. आणि असं बघा खूप मोठ्या माणसांना त्रासदायक पण आहे. इथे असे आपले तळणीचे